नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
SRVM हायस्कूलमधील सन 1974च्या इयत्ता 11वी बॅचमधून पासआउट झालेल्या विद्यार्थ्यांकडून प्रशालेत 25 ऑगस्ट रोजी घेण्यात आलेल्या स्नेह मेळाव्यात माजी विद्यार्थी श्री सतीश शिंदे यांनी सर्वांच्या वतीने शाळेस 1 लाख रुपयांची देणगी जाहीर केली होती. त्या अनुषंगाने नुकतेच सांगली जिल्ह्याच्या जत येथील श्री रामराव विद्यामंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या माजी विद्यार्थ्यांकडून प्रशालेच्या गुरुजनांच्या उपस्थितीत कृतज्ञता सोहळा पार पडला. यामध्ये 5 उच्च प्रतीचे संगणक व 5 खुर्च्या भेट म्हणून प्रदान करण्यात आल्या. ज्या प्रशालेमधून आपण शिकून सवरून मोठे झालो, प्रतीत यश सुजाण नागरिक म्हणून या समाजात आज वावरतो, त्याचे संपूर्ण श्रेय SRM high school व तत्कालीन शिक्षकांना जाते. जीवनातील दिशादर्शक ठरलेल्या व भरभरून दिलेल्या या प्रशालेस काहीतरी देणे लागतो या उदात्त भावनेने प्रेरित होऊन श्री सतीश विठ्ठलराव शिंदे यांनी जाहीर केल्याप्रमाणे वर्गातील सर्वच माजी विद्यार्थ्यांकडून 5 संगणक, 5 खुर्च्या शाळेत भेट म्हणून कृतज्ञता सोहळ्याच्या निमित्ताने देण्यात आल्या. शाळेच्या आवारातच सर्व माजी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत संजय कुलकर्णी यांच्या हस्ते पूजन करून प्रशालेचे प्राचार्य श्री मानसिंग बनसोडे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आल्या. त्यानंतर प्रशालेच्या सभागृहात शिक्षकांसह सर्वच माजी विद्यार्थ्यांचा गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार नझीरभाई चटर्जी यांचाही यावेळी बसवराज हिट्टी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित असलेले इयत्ता 10वीतील विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या कडकडाटात सत्कार मूर्तींचा उत्साह वाढवत होते. याप्रसंगी प्रशालेचे वरिष्ठ शिक्षक कुशाप्पा करे सर व पांडुरंग कटरे सर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झालेल्या या कृतज्ञता सोहळ्यामध्ये प्रशालेचे प्राचार्य श्री मानसिंग बनसोडे सर यांनी माजी विद्यार्थ्यांचे आभार मानत आपले विचार प्रकट केले, तर माजी विद्यार्थिनी सौ सुषमा कुलकर्णी टंगसाळे यांनी समोरील विद्यार्थ्यांना उद्देशून त्यांच्यातील स्फूर्ती व त्यांना दिशा देण्याच्या दृष्टीने आपल्या कवी मनातून एक शायरी पेश करताना म्हणाल्या, काम करो ऐसा कि पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए, यहाँ जिंदगी तो सभी जीते हैं मगर जियो ऐसा कि मिसाल बन जाए. सुषमा मॅडम यांच्या मोटिवेशनल शायरीने समोरील विद्यार्थ्यांसह सभागृहातील सर्वजण भारावून गेले. याचबरोबर चंदा कलावंत यांनीही आपले विचार प्रकट केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये संजय कुलकर्णी, बसवराज हिट्टी, चंद्रशेखर संख, संभाजी बामणे, दिनकर पतंगे, मेहबूब शेख, सुरेश सोनार, विवेक जोशी, मोहन माळकोडगी, अशोक माळकोडगी, बसवराज अंगडी, नंदू कुलकर्णी, विलास मोरे, मल्लू माळी, मधुकर जाधव, सिंधुताई माळी आदींनी परिश्रम घेतले. या सोहळ्याचे सूत्रसंचालन सुंदर अशा अलंकारिक शब्द शृंखलेतून श्री कृष्णा सकपाळ सर यांनी केले, तर आभार चंदा कलावंत यांनी मानले.
TV news Marathi वाहिनीचे कार्यकारी संपादक नईम चटर्की यांचा हा रिपोर्ट. चला तर पाहूया प्राचार्य श्री मानसिंग बनसोडे यांनी काय म्हणाले ते.
मराठा मंदिर मुंबई संचलित SRVM high school Jat and junior college या प्रशालेचे माजी विद्यार्थी, 1974ची बॅच, या बॅचने एक आगळा वेगळा उपक्रम राबवलेला आहे. 25 ऑगस्ट रोजी आपल्या शाळेमध्ये त्यांनी गेट टुगेदर घेतलं आणि त्या माध्यमातून त्यांनी खूप साऱ्या आठवणी, त्याचबरोबर त्यांना शाळेबद्दल असलेलं प्रेम हे व्यक्त केलं. या ठिकाणी खेळले, बागडले, मौज मजा केली आणि एक जाणीव त्यांच्या मनामध्ये होती की आपण दुसऱ्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी ज्या शाळेमधून आपण मोठे झालो त्या शाळेला आपण काहीतरी देणं गरजेचं आहे, देणगी देणं गरजेचं आहे. म्हणून एक शाळेची गरज म्हणून त्यांनी आपल्याला 5 संगणक, 5 खुर्च्या आणि एक प्रिंटर अशा प्रकारे भरीव अशी देणगी दिलेली आहे. आणि म्हणून मला यातून आपल्याला सांगायचं आहे की आपण दहावीचे विद्यार्थी आहात. आपण दहावीचे विद्यार्थी असल्यामुळे जरी अभ्यासामध्ये व्यस्त असाल तरी पुढच्या वर्षी तुम्ही अन्य ठिकाणी जाणार आहात, परंतु शाळेचे उपकार, शाळेने केलेले आपल्यावरती संस्कार हे आपण कधीही विसरता कामा नये. किमान शाळेलाच कधी विसरायचं नाही. आपण ज्या वेळेला नोकरी लागेल, व्यवसाय कराल, मोठमोठ्या पदावरती जाल, त्यावेळेला पुन्हा शाळेकडे आपण वळून बघितलं पाहिजे. आणि प्रत्येकाच्या मनामध्ये दानत ही जी भावना आहे ही निर्माण झाली पाहिजे. ही एक भावना निर्माण झाली तर तुम्ही त्यातून संपूर्ण शाळेचा विकास करू शकता, देश विकास करू शकता. अशा प्रकारे मी आज या सर्वांना एक प्रकारे अभिनंदन करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. ह्या विद्यार्थ्यांनी अशाच प्रकारे जागृत राहावं अशा प्रकारे सगळ्यांना आवाहन करून मी या ठिकाणी थांबतो.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.